नमस्कार, मी विश्वास दसाळ. भोकरदन नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये यंदा वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या प्र- प्रकारचे पक्ष निवडणुकीमध्ये आहेत आणि त्यातच शिवसेना शिंदे गट अ, त्या पक्षाचे तालुका अध्यक्ष नानासाहेब वानखेडे आपल्या सोबत आहे. तुमच्या एकूण अ, पुऱ्या नगरपालिकेमध्ये एकूण उमेदवार किती आहे?
आम्ही होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये आम्ही सात उमेदवार उभे केले होते. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळं आमचे जिल्हा उपप्रमुख भूषण शर्मा यांनी या ठिकाणी भाजपशी युती करून त्यांनी बाकीचे उमेदवारी अर्ज रद्द मागं घेतले आणि भाजपशी या ठिकाणी एका जागेवर या ठिकाणी युती झालेली आहे.
कोणत्या जागेवर झाली?
ही प्रभाग क्रमांक एक या ठिकाणी भाजप आणि शिवसेना एकत्रपणे लढत आहे आणि विजयाकडे घोडदौड करीत आहे.
तुमच्या पक्षाचे जे उमेदवार आहे अ, त्यांना एक अ, उपमुख्यमंत्री अ, एकनाथ अ, शिंदेजी यांच्याकडे जेव्हा नगर विकास खातं होतं त्यांना पन्नास लाख रुपये दिलेले, अ, त्यांनी शहरात कुठं कामं केले ते?
शहरात बरेच ठिकाणी कामं केले त्यांनी, पण ते आता
आणि त्यांचा प्रभाग कुठं, त्यांनी कामं केले कुठं आणि तिथे लोक राहतात का?
ते एवढा अभ्यास मी मी पूर्ण तालुक्याचा नेता आहेत आणि मी तालुक्याचं संघटन बांधतो. माझे सहकारी आदरणीय शंकररावजी साबळे साहेब, आम्ही सगळे जुने जुने लोक आहेत.
अहो, तुमच्या नेत्या तुमच्या उमेदवारांना दुसऱ्याच ठिकाणी प- रोड केली प्रभागा सोडून.
आता याची माहिती याबाबत माहिती घेऊन तुम्हाला कळू, मला अजून माहीत नाही, कारण ते मोठे नेते आहेत आणि त्यांनी कुठं काय केलं याकडे काही आम्ही लक्ष देत नाही मोठ्या नेत्यांकडे. आम्हाला काही कामं संघटनेकडून जे भेटले ते आम्ही ग्रामीण भागामध्ये केले.
नाही, पण या शहराच्या नेत्यांना शहरात केले पण ते प्लॉटिंग मध्ये केले.
असं तर मला वाटत नाही, पण मग माहिती घेऊन कळू, मला नाही सांगता येणार याबाबत.
म्हणजे हे अं, तालुका अध्य- अध्यक्ष होते, अं, यांच्या नेत्यांनी जे कामं केली यांनाच माहिती नाही, म्हणजे अं, जनतेला काय माहिती असणार आहे? अं,
ही जी निवडणूक आहे ही परिवर्तनाची लाट आहे आणि शिवसेनेचे आमचे जिल्हा उपप्रमुख आहे. तुम्ही जे म्हणलं विकासाचे कामं, त्यांनी खूप विकास केला या ठिकाणी. त्यांनी पन्नास लाख रुपयाचं या ठिकाणी एक सभागृह आणलं, हे लोकांना माहिती आहे. लोक त्यांच्याकडे एवढे नाही, ते आता भूमिपूजन झालं, नगरपालिका ताब्यात आली की
कुठं आणलं काही दिसत नाही. अहो, भुजन पूजन होतेच, भूमिपूजन लय झाले. त्या तळेकरवाडीचे च- दहा वेळेस भूमिपूजन झालं.
नगरपालिका ताब्यात आले की पाण्याचा प्रश्न, रिंग रोडचा प्रश्न भूषण शर्मा हे केंद्रीय मंत्री यांच्या माध्यमातून सोडतील, काही अडचण नाही. ते
मग आतापर्यंत का सोडलं नाही? दहा वर्ष आले तुम्ही सत्ता आहे.
सत्तामध्ये या ठिकाणी नगरपालिका आमच्या ताब्यात नव्हती.
येणं प्रशासन काळात घेऊन जाईल तुमचे नेते.
आमचे नेते घेऊन जायले, ते चालू प्रक्रिया आता होऊन जाईल लवकरच.
म्हणजे होईन होईन.
एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून भूषण शर्मा शहराचा चौफेर विकास करेल, काही अडचण नाही.
अं, यांनी सांगितलेले त्यांचे नेते चौफेर विकास करण, पण ते परभाग एक एकच वार्डात उभे.